भरधाव बोलेरो पिकअप दुचाकी वाहनाला भीषण अपघात, दोन ठार, दोन जण गंभीर जखमी. दारव्हा रस्त्यावरील घटना. Maharashtra news twenty four live न्यूजमध्ये आपले स्वागत करते. सदर माहिती रमेश देशमुख, कारंजा लाड. अनियंत्रित भरधाव बोलेरो पिकअपने दोन दुचाकींना धडक दिल्याने या घटनेत दोन दुचाकीस्वार जागेवरच ठार तर दोन गंभीररित्या जखमी झाले. ही घटना तीन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ तीस वाजताच्या सुमारास दारव्हा रस्त्यावरील वीज वितरण कंपनीच्या पॉवर हाऊसजवळ घडली. सुभाष किसन चव्हाण पंचावन्न, शिक्षक कॉलनी कारंजा लाड व नाना जयसिंगपुरे छप्पन्न वयवर्ष, राहणार खरडगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ, हल्ली मुक्काम यशवंत कॉलनी कारंजा लाड अशी मृतकांची तर जया नाना जयसिंगपुरे वयवर्ष पंचा पन्नास, हल्ली मुक्काम यशवंत कॉलनी कारंजा लाड व प्रभू माणिक राठोड वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार कामठवाडा, तालुका कारंजा लाड अशी गंभीर जखमींची नावे आहेत. यातील नाना जयसिंगपुरे हे एम एच सदोतीस डी अडुसष्ट सतरा क्रमांकाच्या दुचाकीने पत्नी जया यांच्यासोबत तेरवीच्या कार्यक्रमासाठी लोही, तालुका नेर येथे जात होते. तर सुभाष चव्हाण हे एम एच सदोतीस ए बी बावन्न बारा क्रमांकाच्या दुचाकीने शेतातील काम आटोपून आटोपून प्रभू राठोड यांच्या समवेत कारंजाच्या दिशेने येत होते. या दरम्यान दारव्हाकडून येणाऱ्या भरधाव वेगात बोलेरो पिकअपने एम एच एकोणतीस बी पाचशे अडुसष्ट दोन्ही दुचाकींना जोरदार धडक दिली. दरम्यान रस्त्यावरील प्रवाशांकडून घटनेची माहिती मिळताच रुग्णसेवक रमेश देशमुख, शंकर रामटेके व विनोद खोंड यांनी स्वतःच्या ताब्यातील रुग्णवाहिकेतून अपघातग्रस्तांना उपचारासाठी येथील उप उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे डॉक्टरांनी तपासून उपरोक्त दोघांना मृत घोषित केले तर जखमी जखमींवर प्रथम उपचार केले. यातील प्रभू राठोड यांना पुढील उपचारासाठी अमरावती येथे रेफर केले. जया जयसिंगपुरे यांच्यावर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. दरम्यान घटनेनंतर बोलेरो पिकअप वाहनाचा चालक पसार, वाहन जागेवर सोडून झाला आहे. घटनेचा अधिक तपास कारंजा शहर पोलीस करीत आहे. या घटनेतील मृतक सुभाष चव्हाण हे रामगाव रामेश्वर, तालुका दारव्हा येथील जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत होते. तर त्यांच्या पत्नी विजया ह्या ग्रामसेविका म्हणून कार्यरत होत्या. तसेच नाना जयसिंगपुरे हे पशुसंवर्धन विभागाअंतर्गत मुरंबी, तालुका कारंजा लाड येथे कार्यरत होते, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांकडून मिळाली आहे.